सर्वप्रथम मी संयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो की संयोजकाने मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली. अरे बाबा, सत्कार थांबवा. जर असे मध्ये सत्कार केले तर सगळं भाषणाचे लिंक जाते. सत्कार असं कसं असं असं कुठं असतं काय? अहो सत्कार जर आपली संयोजकाने सत्कार थांबावे, सत्कारानंतर आपले खासदार साहेब घेणारच आहे. आज त्यांचा नागरी सत्कार होत आहे आपल्या शिवभूमीमध्ये, ते आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांनी गेल्या टर्म मध्ये तीन वेळा ज्यांना संसद रत्न असा पुरस्कार मिळाला व ज्यांचा शरद पवार साहेबांचा ज्यांच्यावरती अतिशय विश्वास आहे आणि त्यांची प्रतोदपदी नियुक्ती केली असे आपल्या सर्वांचे लाडके संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं असली शिवसेनेचे सर्व शिलेदार. आता असली शिवसेना कोण आणि नकली शिवसेना कोण हे गेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिसून आलेलं आहे. आमचे सुनीलजी मेहर आहेत तिकडे, संभाजी शेठ तांबे, अध्यक्ष माऊली सेठ, सर्वच मंडळी आहेत. कावा सेठ गागऱ्या, कावा सेठ आहे इकडे, संभाजी सेठ, शरद अण्णा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच नेते मंडळी, काँग्रेसचे सत्यशीलजी आणि घोलप साहेब आणि सर्वच महिला आघाडीच्या वेटेकर ताई आहेत, आपल्या शोभाताई आहेत, आमच्या मुंडेताई आहेत, सर्वच महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर मंडळी आणि विशेषतः समोर बसलेले सर्व पदाधिकारी. इथे आम जनता नाही आलेली, इथे फक्त पक्षाचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, महत्वाचे पदाधिकारी आलेले आहेत. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं पाहता अंकुश शेठ आणि आम्ही ठरवलं होतं की निवडणुकीचा निकाल आम्हाला अगोदरच माहित होता आणि अंकुश शेठला मी सांगितलं होतं की निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर दहा तारखेच्या दहा बारा तारखेच्या आतमध्ये आपल्या कोळवाडी येथील आश्रमशाळेवरती आपण एक अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आमचं ठरलं होतं. एक सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रमही आपण ठेवणार होतो, परंतु खासदार साहेबांना वेळ मिळाला नाही आणि खासदार साहेब मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मला वाटतं राजगड येथे येऊन गेले होते. त्यावेळच्या कार्यक्रमामध्ये ताई सुद्धा आवर्जून इथे उपस्थित होत्या. गेली निवडणूक आपल्याला माहित आहे की खऱ्या अर्थानं जनतेने गेली निवडणूक हातामध्ये घेतली होती. कार्यकर्त्यांनी अथक मेहनत घेतली आणि मी विनम्रपणे सांगू इच्छितो की सर्व कार्यकर्त्यांमध्ये सर्वसामान्य शिवसैनिक हा पुढे होता असं म्हटलं तर एक वावगं ठरणार नाही. आणि खासदार साहेबांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला. थोडीशी गडबड झाली, नाहीतर आपली सत्ता आली असते. परंतु मला असं वाटतंय खासदार साहेब की काहीतरी गडबड होईल, पुन्हा आपली सत्ता येईल आणि खासदार साहेब मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. बरेचसे विषय सगळ्यांनी घेतले. जरा थांबा जरा, please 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 जरा थांबा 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 थांबा. तिकडे डॉक्टर गणपतरावजी यांनी आहे बा गणपतरावजी करतायत, मगाशी त्यांना सुस्ती आली होती, त्यांनी सगळ्यांना हसवण्याचं असं प्रकारचं काम अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे. बांधवांनो भगिनींनो, मी आपणास सांगू इच्छितो की त्यावेळेला ज्या वेळेला शिवशाहीचं सरकार आलं होतं त्यावेळेला आपण जास्तीत जास्त शेतीच्या पाण्याच्या योजना केल्या आणि खासदार साहेब त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये महापूर काही येत नाही. आपण तिकडे पाहिलं तर सगळीकडे महापूर येतो. पूर्वी जुनी मंडळी आहेत, आपल्या तालुक्यामध्ये किती महापूर येत होता आपल्याला सर्वांना कल्पना असेल, परंतु अतिशय चांगल्या प्रकारे पाणी अडवलं गेलं. आपला तालुका हरित क्रांती झाली आणि खऱ्या अर्थानं हे नद्यांचे पूर वगैरे सगळे थांबले, हरित क्रांती झाली. परंतु आपल्या तालुक्याचे अजून काही प्रश्न हरित क्रांतीच्या दृष्टिकोनात आहेत. कावा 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 थांबा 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 कावा थांबा. तर खासदार साहेब, मला आठवत होतं पूर्वीचे खासदार म्हणायचे मी काही पोस्टमनचं काम करणार नाही, तुम्ही खासदार निधी देणारच आहात. सर्वसामान्य जनतेच्या इच्छा आहेत. आम्ही जेव्हा दौऱ्यावरती गेलो होतो आम्हाला खासदार निधीतून हे पाहिजे, आम्हाला खासदार निधीतून ते पाहिजे. परवा तेजवाडीची मंडळी मला भेटली, आम्हाला खासदार निधीतून असं पाहिजे. ते काय सर्व खासदार साहेब तर देणार आहेत, परंतु आपल्या सर्व तालुक्यातील महत्वाचे प्रश्न खासदार साहेब आपल्याला माहित आहे की आपण ज्या वेळेला अनेक पठारावरती भागामध्ये गेलो होतो त्यांची ती फार महत्वाची आणि म्हणजे त्यांची आवश्यक अशा प्रकारची योजना आहे की त्यांना पाणी पठार भागावरती पाहिजे आहे. आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की जर आपण मनावरती घेतलं तर केंद्राची ए I B P ची ऍक्सिलरेटर इरिगेशन बेनिफिशियल प्रोग्राम आहे, त्याच्यामधून पैसे आपण टाकू शकतो. अशा प्रकारचा प्रयत्न आपण तिथे करावा. अनेक प्रश्न आहेत. मी आपणाला सांगू इच्छितो की हे सर्व प्रश्न जे गडकरी साहेबांच्या अखत्यारीत आहेत ते उदाहरणार्थ आपला तिकडचा दाऱ्या घाट हा अनेक वर्षाचा प्रलंबित अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो दाऱ्या घाटाचा, त्याची प्राथमिक पूर्तता झाली. मनोहर जोशीने त्याचं भूमिपूजन केलं. आम्ही परवा दाऱ्या घाटाच्या तिथे गेलो होतो, ती भूमिपूजनाची पाटी सुद्धा काढली, परंतु जोपर्यंत दाऱ्या घाटाचं प्रत्यक्षात काम सुरू होत नाही तोपर्यंत ती पाटी लागणार नाही अशा प्रकारचे, बरोबर ना भावी साहेब, अशा प्रकारचे त्या जनतेने सांगितलं. दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे हिरडा कारखान्याचा आपल्या आदिवासी बांधवांचा हिरड्याचा फार मोठा प्रश्न आहे. खासदार साहेब, तो प्रश्न आपण हातात घ्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये केंद्राची जी काही योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण हिरडा कारखाना करू शकतो आणि तो प्रश्न आपण हातात घ्यावा. कावा हा तुमचा प्रश्न आहे, आदिवासी भागातला प्रश्न आहे, तो आपण हातात घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि खासदार साहेब, आपणास कल्पना असेल की आपण गेल्या वेळेला रोपवेचा प्रश्न हाती घेतला होता. मी सुद्धा त्याच्यासाठी बराचसा पाठपुरावा केला. तेव्हा मला त्यावेळेस अधिकाऱ्यांनी सांगितलं, सचिवांनी सांगितलं की तुमचे खासदार यासाठी अतिशय प्रयत्नशील आहेत आणि सीआरएफ सेंट्रल रिझर्व्ह फंड मधून ते ते पैसे त्यांनी उपलब्ध करण्याचं ते पत्र जर आपण केंद्राने गेलं असतं तर त्याच्या माध्यमातून ते आपल्याला पैसे मिळाले असते. हे पैसे सीआरएफच्या माध्यमातून जे गडकरी साहेबांच्या अखत्यारीत आहेत ते प्रश्न खऱ्या अर्थाने आपण सोडवू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे माळशेज घाटावरती longest skywalk in the world, जगामधला सगळ्यात लांबचा लांबचा स्कायवॉक, मला वाटतं त्यासाठी प्राथमिक तरतूद काहीतरी केली असावी असं मी त्यावेळेला पेपरमध्ये वाचलं होतं. त्याचा सुद्धा पाठपुरावा आपण करावा. जमल्यास आम्ही काही मंडळी सुद्धा दिल्लीला येऊ, त्याच्याबद्दल <laughs> आम्ही म्हणजे आमच्या खर्चाने आम्ही दिल्लीला येऊ, तुम्हाला आम्ही सपोर्ट करण्याचं काम करू. दिल्लीला आता कोण कोण जायचं त्याच्यामध्ये आता आपली भांडणं नको, नाही तर आम्ही दिल्लीला येतो आणि तुम्ही दिल्लीला येतो, अशी काही भांडणं काही करू नका. बरं असो, आता मगाशी कुणीतरी बिबट्यांचा प्रश्न घेतला. बिबट्यांचा प्रश्न काय आता मार्गी लागेलच असं वाटतंय. आता काय होईल ते होईल. तर बिबट्यांचा प्रश्न, पण बिबट्याच्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालावं. आणि सर्वात महत्वाचे दुसरा एक प्रश्न म्हणजे हरिश्चंद्रगडावरती आपला तालुका हा पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकतो. हरिश्चंद्रगडाच्या माध्यमातून आपल्याला जर समजा खेरेश्वर येथून वरती जायचं असेल तर तोलार खिंडीचा रस्ता आपण करायला हवा, अशा प्रकारची मी विनंती आपल्याला. या, या सर्व गोष्टीचा खासदार साहेब मला पाठपुरावा, कामाचा पाठपुरावा करण्याची फार आवड आणि फार सवड आहे. कारण मी ज्यावेळेला मंत्रालयामध्ये जात असतो तेव्हा पाठपुरावा बरोबर केला बाबा, आवड आणि सवड आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करेल आणि मी पाठपुरावा केल्याशिवाय तुम्हालाही सोडणार नाही आणि कोणाला सोडणार नाही याच्यामध्ये करावं. बरं असो, आता बऱ्याच आता आता सगळे लोक भुकेलेले आहेत आणि स्टार्वेशन, त्यांना आपलं भाषण ऐकण्याची भूक आहे आणि त्यांच्या पोटाची सुद्धा भूक आहे, त्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही. परंतु मी एका सगळ्यात महत्वाच्या विषयाला हात घालणार आहे की आता आघाडीचं सरकार आलेलं आहे. आपला तालुका, आपला संपूर्ण संपूर्ण जिल्हा म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आघाडीचा वारा चांगल्या प्रकारे आहे आणि आता आघाडीचा मुख्यमंत्री होईल याची सर्वांना खात्री पटलेली आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये कुणी त्या आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे असं सगळ्यांना वाटत आहे. त्यामुळे सगळेच इच्छुक झालेले आहेत, बरेच लोक इच्छुक झालेले आहेत. कुणी गाड्या फिरवत आहे, कुणी बाई आमदार म्हणून सांगतंय, कुणी काय करतंय, कुणी काय करतंय, कुणी क्लिप्स टाकतंय, कुणी काय करतंय. परंतु मला आपल्याला सांगायचे की जे जे इच्छुक असतील, आवर्जून आपण सांगा, जे जे इच्छुक असतील त्यांनी आपली इच्छुकता आपल्या हाय कमिशनरकडे, आपल्या हाय आपल्या आपल्या श्रेष्ठींकडे कळवावी. जे इच्छुक आहेत, मी माझी इच्छुकता व्यक्त केलेली जनरल म्हणजे जाहीर व्यक्त केलेली नाही. पत्रकार मंडळींना लक्षात द्या, मी माझी इच्छुकता जाहीर व्यक्त केलेली नाही. कारण इच्छुकता जाहीर व्यक्त केल्यानंतर कदाचित पक्षशिस्तीला तो बाधा येऊ शकेल, कदाचित पक्षशिस्त आपल्यावरती कारवाई करेल. म्हणून मी माझी काही इच्छा व्यक्त केलेली नाही. त्यांना इच्छा व्यक्त करायची असेल त्यांनी श्रेष्ठींकडे ती इच्छा व्यक्त करावी. आणि बऱ्याचशा मंडळींनी सांगितलं की आत्ताच उमेदवार घोषित करावा. आत्ता उमेदवार घोषित होता कामा नये. ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी इच्छा श्रेष्ठीकडे द्यावी आणि श्रेष्ठींनी ऐन वेळेला तो उमेदवार डिक्लेअर करावा, अशा प्रकारचा सांगावा. तुम्ही याचे मुख्य आहात, तुमच्या तुमचा विचाराला प्राधान्य दिले जाईल आणि अशा विचाराचा सांगावा. आपण सर्व तिन्ही पक्षांच्या श्रेष्ठींना द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. बोलण्याचं भरपूर आहे, परंतु पुन्हा एकदा राजीव गांधी यांच्या राजीव गांधी यांच्या पुन्हा एकदा आपलं सरकार यावं आणि आपण आपल्या आपल्याला मंत्रिपद मिळो ही मी परमेश्वराची प्रार्थना करतो आणि थांबतो. मला सांगितलं की भाषण लवकर लवकर संपवणे. मी याबद्दल सांगू इच्छितो, काही मंडळी नमनातच तेल वाया घालवतात, त्यामुळे आमच्यावरती अशी पाळी येते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद दांगट साहेब. स्वराज्याचे दुसरे अनभिषिक्त सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांना आदर्श मानणारे सांसद.